आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नागपूर. नागपुरातून अपघाताची एक भीषण घटना समोर आली आहे. नागपूरच्या बिडगाव परिसरात भरधाव टिप्परने बहीण भावाला धडक दिल्याने दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर संतप्त जमावाने ट्रक पेटवून दिला. बहीण भावाच्या मृत्यूमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. शुक्रवारी सकाळी 9:30च्या सुमारास नागपूरमधील बिडगाव परिसरात कचरा घेऊन टिप्परने बहीण भावाला चिरडल्याची घटना घडली. वाटोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. सुमित सैनी 18, अंजली 16 अशी अपघातात मृत्यू पावलेल्या भाऊ बहिणीची नावे आहेत. अंजली ही एका कॅफेत काम करत होती, तर भाऊ सुमित हा गॅरेजमध्ये काम करत होता. भीषण अपघातात बहीण भाऊ दोघांचाही मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.